नमस्कार, pallavi's Kitchen and vlogsमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज माझी बहीण अस्सल खान्देशी पद्धतीचं छान चमचमीत असं लोणचं बनवणार आहे. चला तर मग लगेच माझ्या बहिणीला भेटूयात आणि कसं लोणचं बनवते ते बघूयात.
नमस्कार, pallavi's Kitchen vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वीस किलो कैरींचे लोणचे. त्यासाठी आपण बघूया, सर्वप्रथम मी हे कैरी धुवून घेतलेली आहे व ह्या कैरी कैरींचे आपण नाके काढून घेतलेले आहे. चला तर लोणच्यासाठी काय काय साहित्य ला लागतं ते आपण बघूया.
इथे वीस किलो कैरीचे लोणचे बनवण्यासाठी दीड किलो मोहरीची डाळ घेतलेली आहे, दोन किलो टाटा नमक, तीन पाव लाल मिर्च पावडर, एक पाव धने, एक पाव हळद, अर्धा पाव मेथी, अर्धा पाव बडीशोप, एक पाव लसूण सोलून घेतलेला आहे. तसेच काळी मिरी आणि लौंग अर्धा पाव, लोणच्याचा मसाला एक पाकीट, छोटी हिंगाची डबी, त्यानंतर दालचिनी, हे एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपण हे सर्व जे मसाले आहेत ते सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत, जसं की धने, बडीशोप हे सर्व साहित्य. इथे बडीशोप, धने, लौंग, मिरे तसेच दालचिनी हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. तसेच इथे ही लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे हे तीन किलो तेल घेतलेलं आहे. तेल छान व्यवस्थित कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. कैऱ्याही आपल्याला स्वच्छ धुवून कोरड्या पुसून घ्यायच्या आहेत. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर एका भांड्यात आपल्याला लाल मिर्च पावडर, हळद आणि आपण जे सर्व मसाले घेतलेले होते ते सर्व बारीक केलेले मसाले तसेच मीठ हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये. ते सर्व मिक्स झाल्यानंतर त्यात आपल्याला कडकडीत गरम झालेलं तेल ओतून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कैऱ्या धुवून व्यवस्थित वाळल्या गेलेल्या पाहिजे, जेणेकरून त्या ओल्या नाही राहिल्या पाहिजे. कैरी वगैरे ओली राहिली, कुठं ओले भांडे राहिले तर लोणचं आपलं खराब होऊ शकतं. त्यामुळे कैऱ्या व्यवस्थित धुवून स्वच्छ पुसून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. तसंच कैरी फोडल्यानंतरही स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्यामुळे आपलं लोणचं खराब होणार नाही. हे अस्सल खान्देशी पद्धतीचं लोणचं तयार करण्याची पद्धत आहे. तुम्ही बघू शकता तेल खूप छान तापलेलं आहे. थोडं थोडं करून हे सर्व तेल आपल्याला या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे वीस किलो कैरीसाठी तीन किलो तेल घेतलेलं होतं. तेल टाकल्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व दुसऱ्या दिवशी आपल्याला यात कैरीच्या फोडी घालून मिक्स करून घ्यायचं आहे.
लोणच्याचा मसाला तयार करून झाल्यानंतर आदल्या दिवशी रात्री इथे कैरींना मीठ आणि हळद लावून ठेवलेले होते. इथे तुम्ही दुसऱ्या दिवशी बघू शकतात आपण मसाल्यांमध्ये जे गरम तेल टाकलेलं होतं ते किती छान मुरलेलं आहे. आता यात आपण मीठ आणि हळद लावून ठेवलेल्या ज्या कैऱ्या होत्या रात्री त्या आता यात आपण मिक्स करून टाकायच्या आहेत. सर्वात अगोदर इथं बरणीत आधी आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे खाली तळात. त्यानंतर मग थोड्या थोड्या करून कैऱ्या आपल्याला यात मिक्स करून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकतात आता थोड्या थोड्या करून सगळ्या कैऱ्या यात मिक्स करून टाकायच्या आहेत. खाली सुद्धा आपण मसाला टाकलेला आहे. खूप बघूनच खूप छान तोंडाला पाणी येतंय लोणचं बघून. खूप छान असं लोणचं होतं हे खानदेशी पद्धतीचं. हे लोणचं माझ्या बहिणीच्या घरी करतायत. तिने हा व्हिडिओ बनवून मला पाठवलेला होता की तू लोणच्याचा व्हिडिओ टाक म्हणून. दोन तीन दिवस जेव्हा लोणचं मुरतं त्यानंतर अजून खूप छान लागतं. तुम्ही इथे बघू शकतात किती छान मस्त असा कलर आलेला आहे. तेलही खूप छान आलेलं आहे. जसं जसं ते लोणचं मुरेल तसं तसं छान लोणच्याला तेल सुटेल. चवही खूप छान लागते. बरणींमध्ये लोणचं घालण्यापूर्वी बरण्याही आपल्याला स्वच्छ धुवून कडकडीत उन्हात एक दिवस पूर्ण कडकडीत उन्हात आपल्याला बरण्या वा स्वच्छ वाळवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून बरणी कुठेही आपल्या ओली राहता कामा नये. स्वच्छ धुवून बरणी कोरडी करून घ्यायची आहे, त्यानंतरच लोणचं आपल्याला त्यात घालायचं आहे. बरणी आपली कुठेही ओली असेल किंवा कुठेही पाण्याचा थेंब वगैरे पडला असेल तर लोणचं लगेच खराब होतं, त्यामुळे पाण्याचा कुठेही वापर झालेला नकोय. लोणचं घातल्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात हे दुसऱ्या दिवशी लोणचं तयार झालेलं. लोणचं घातल्यानंतर दोन तीन दिवस हे लोणचं असंच मिक्स करत राहायचं आहे. सर्व बाजूने लोणचं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, त्यामुळे लोणचं दोन तीन दिवस असं मिक्स करायचं. खूप छान मस्त असं लोणचं झालेलं आहे. आणि हवेशीर बरण्या ठेवायच्या, त्यावर अशा जाळी ठेवायची. खूप मस्त.
ही लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.